भाजप शहराध्यक्ष धीरज घाटे आणि त्यांच्या अठरा समर्थकांविरोधात अनुसूचित जाती व जमाती अत्याचार प्रतिबंध अधिनियम एकोणीसशे एकोणनव्वद अंतर्गत गुन्हा दाखल करण्याची मागणी करण्यात आली आहे. काँग्रेसच्या चैत्राली धाडवे क्षीरसागर यांनी पत्रकार परिषदेत आरोप केला की वीज चोरी व भ्रष्टाचाराचे पुरावे उघड केल्याने सूडबुद्धीने त्यांच्यावर झुंडशाही आणि बुलडोझरशाहीचा वापर करण्यात येत आहे. त्यांनी सांगितले की त्यांच्या पतीवर धमकी, दहशतीचे प्रकार झाले असून वडिलोपार्जित घर पाडण्यासाठी एकाच ड्राफ्टवर अठरा तक्रारी दाखल करण्यात आल्या. भाजप समर्थकांकडून सोशल मीडियावर धमकीवजा पोस्टही करण्यात आल्या. महापालिका, महावितरण आणि पोलीस प्रशासन भाजपच्या दबावाखाली असल्याचा आरोप त्यांनी केला. अद्याप संबंधित पोलीस चौकशी करत नसल्याचेही त्यांनी नमूद केले. हा लढा आम्ही संविधानाच्या मार्गाने लढू, असा निर्धार चैत्राली धाडवे यांनी व्यक्त केला.
पुणे शहरातील चर्चेत असलेल्या व्यायामशाळा भ्रष्टाचार आणि वीज चोरी संदर्भातल्या ज्या बातम्या निग येत आहेत त्या भारतीय जनता पार्टी धीरज घाटे यांच्याशी निगडीत आहेत आणि या बातम्यांचा खुलासा झाल्यापासून तो सगळा माझ्यावरती मला वाटतं आता अंगलट येण्याच्या दृष्टीने एक एक पाऊल ते पुढे येत आहेत. सुरुवातीला माझ्यावरती काही त्यांच्या कार्यकर्त्यांनी पाळत ठेवली, त्याच्यानंतर काही गुंडांनी मला धमकी दिली आणि आता त्यांचे संपूर्ण त्यांची टीमच मला वाटतं अठरा ते वीस जणांचे कार्यकर्ते त्यांचे हे आज माझ्या घरावरती तक्रारीचा अर्ज देतात पुणे महानगरपालिकेमध्ये आणि माझे जे घर आहे सुखसागर नगरमध्ये हे पाडून टाका अशा प्रकारचे ते तक्रार देतात. याच्यावरनं मला वाटतं भारतीय जनता पार्टी ही आता बुलडोझरशाहीवर उतरलेली आहे आणि या सगळ्या प्रकरणामुळे मी, माझे कुटुंबीय, माझी पत्नी आम्ही सगळे घाबरलेलो आहोत आणि याचा कुठंतरी लोकांना, जनतेला कळावं की भ्रष्टाचार बाहेर काढल्याने आणि संबंधित वीज चोराला वीज चोर म्हणल्याने किंवा वीज चोर त्याची बाहेर पकडल्याने की काय कुठल्या प्रकारे कार्यकर्त्याला त्रास देता येतो. हा नुसता हा एक प्रकारचा त्रास नाही, असे अनेक प्रकारचे माझा व्यवसाय आहे इंटरनेट सर्व्हिसचा, माझ्या त्याला सुद्धा त्रास देण्याचा बराच प्रकार घडलेला आहे आणि इतर अनेक गोष्टी आहेत त्या त्या त्रास द्यायचा प्रयत्न चालू आहे. मला वाटतं या सगळ्याची मी पोलिसांकडे दाद मागितली आहे, पण पोलीस याच्यामध्ये अजून कुठल्याही प्रकारे गांभीर्याने घेताना दिसत नाहीयेत. आज या ठिकाणी माझ्यासोबत आमचे ॲडव्होकेट आकाशजी साबळे हे सुद्धा उपस्थित आहेत, त्यांनी सुद्धा तुम्हाला बऱ्यापैकी सगळ्या गोष्टी सांगितलेल्या आहेत कशा प्रकारे ते अन्याय करतायत. आज माझा आंतरजातीय विवाह जो आहे तो मोडकळीस आणण्याचा सुद्धा प्रकार हा धीरज घाटे यांच्या कार्यकर्त्यांमार्फत आणि सगळ्या त्यांच्या सत्ताधाऱ्यांमार्फत व्हायला लागलेला आहे आणि याची मी दाद मला वाटते मी सगळ्या गृहमंत्री, मुख्यमंत्री या सगळ्यांकडे मी हे पत्र पाठवलेले आहे की मला याच्यामध्ये तुम्ही अभय द्या कुठेतरी आणि हे जे मी काम केलेलं आहे हे सामाजिकदृष्ट्या ही वीज चोरी उघडकीस आणणं फार महत्त्वाचं होतं, म्हणूनच मी हा सगळा प्रकार बाहेर आणलेला आहे.
साधारणतः सागर सागर भाऊंनी जे वीज चोरीच्या संदर्भात असेल किंवा तिथल्या भ्रष्टाचाराच्या संदर्भात असेल, तो जो भ्रष्टाचार आणि वीज चोरी चव्हाट्यावर आणली त्याचा राग मनात धरून इथल्या स्थानिक नगरसेवक जे भारत भारतीय जनता पक्षाचे आता शहराचे अध्यक्ष आहेत आणि माजी नगरसेविका त्या त्या भागातल्या नगरसेविका होत्या, त्यांनी तिथल्या त्यांचे जे कार्यकर्ते आहेत त्या कार्यकर्त्यांना हाताशी धरून सागर भाऊंच्या घरावरतीच कारवाई करण्याच्या दृष्टिकोनातून प्रयत्न केले आहेत. आपलं म्हणणं आहे की कुठलीही राजकीय लढाई ही वैचारिक असली पाहिजे. राजकीय लढाईमध्ये राजकीय मुद्दे चर्चेला गेले पाहिजे, ना की त्या समोरनी ज्यांनी आरोप केले किंवा ज्यांनी भ्रष्टाचार उघड केलाय त्यांच्या घरादारावरती कारवाई करावी असा कुठल्याही प्रकारचा संकेत नाही. तरी सुद्धा या शहराध्यक्षांनी त्यांच्या कार्यकर्त्यांना हाताशी धरून, आणि त्यात सगळ्यात महत्वाचं काय की चैत्राली क्षीरसागर, चैत्राली धाडवे ज्या त्यांच्या सुविध पत्नी आहेत, त्या आंतरजातीय विवाह करून इथे आलेल्या आहेत. त्या ज्या जातीच्या आहेत हे त्यांना चांगलं माहीत आहे, त्या एस सी कम्युनिटीच्या आहेत त्यांना चांगलं माहीत आहे. त्यांच्या कम्युनिटीबद्दलच ह्यांना ह्या पक्षाला पहिल्यापासून प्रचंड राग आहे. त्याचा राग मनात धरूनच त्यांनी त्यांच्या घरावरती एक कारवाई करण्याच्या दृष्टिकोनातून कार्यकारी अभियंत्यांना पत्र दिलं तीस सहा दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजता पत्र गेलं आणि दुपारी दोन वाजता कारवाईची नोटीस येते. म्हणजे इतकं फास्ट या सगळ्या ह्याच्यामध्ये ना जातीय जाणीवा आणि जातीय नेणीवा कार्यरत असतात ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये दिसतं. सगळ्यात महत्वाची बाब काय आहे की ज्यांना सांगितलं अर्ज करायला ते अठरा जणच्या अठरा जण त्या याचे कार्यकर्ते आहेत, शहराध्यक्षाचे कार्यकर्ते आहेत. त्यांनी एका फॉर्मॅटमध्ये अर्ज केला आहे. ह्यांना त्यांच्याबद्दल वैर नसावं किंवा वैर असावं हा मुद्दाच नाहीये. मुद्दा असा आहे की ह्यांना कशा प्रकारे डॉमिनेट करायचं, कशा प्रकारे त्रास द्यायचा आणि ह्याच्यामध्ये जातीय जाणीव कशा प्रकारे प्रबळ करायची हा दृष्टिकोन ह्याच्यामध्ये दिसतो. म्हणून आम्ही सात तारखेला चार सात दोन हजार पंचवीस रोजी पोलिसांना, एस सी कमिशनला आणि वेगवेगळ्या अथॉरिटीजला पत्र दिलं की अनुसूचित जाती व अनुसूचित जमाती अत्याचार प्रतिबंधक अधिनियम एकोणीसशे एकोणनव्वद नुसार तीन एक जी तीन एक पी तीन एक क्यू तीन एक तीन दोन पाच नुसार संबंधित अठरा लोकांवरती तसेच शहराध्यक्ष आणि माजी नगरसेविका तसेच शासकीय अधिकारी ज्यांनी कारवाई केली हे सर्व जातीय जाणीवेतून झाले, त्यांच्यावरती तात्काळ या कलमा अंतर्गत फौजदारी गुन्हा दाखल करून या संपूर्ण कुटुंबियाला न्याय द्यावा अशी आम्ही मागणी केली.
अशाच नवनवीन बातम्या व घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. top news Pune. जाहिराती व बातम्या देण्यासाठी संपर्क मुख्य संपादक कैलास गायकवाड.